आली वैष्णवाची मांदी, आली वैष्णवाची मांदी, आणि मेले डुक्कर बांधिले खांदी. एका जनार्दनी अर्थ उलटा, एका जनार्दनी अर्थ उलटा, आणि भारूड जाणे तोची गुरुचा बेटा. एका जनार्दनी अर्थ उलटा, एका जनार्दनी अर्थ उलटा, आणि भारूड जाणे तोची गुरुचा भेटा. काय म्हणतात मामा?
काय म्हणले?
काशी केली, मथुरा केली, केली मी द्वारका, आणि जगात
आता जमते का काशी? इथं काशी जमते का?
जगात देव नाही आई बापा सारखा. खरोखरच कुठल्याही देवाला जा, पण आई बापाचा आधी पोट भरून जा.
बर.
आई बापाला कमी पडलं नाही पाहिजे. अहो आई बापाच उपाशी राहिले आपले तर पंढरपूरला जाऊन काशीला जाऊन काय अर्थ आहे? म्हणून देवाशाने पावायचा नाही, देवाशाने पावायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. बाजारचा भाजीपाला नाही रे. मन नाही भाव मला देव आशाने पावायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, बाजारचा भाजीपाला नाही रे,
देव बाजारचा भाजीपाला नाही रे.